नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. शनीनगर ते फाशीपूलकडे जाणारा फरशीपूल ढासळला, नवीन पूल बांधण्यासाठी उबाठा सेनेचे आंदोलन. धुळे शहरातील नव्याने निर्माण केलेला प्रभाग क्रमांक नऊ मधील शनीनगर ते जमनागिरी रोड यांना जोडणारा मोतीनालावरील खूप वर्षापासून खराब झालेला फरशीपूल यंदाच्या पावसाळ्यात अर्ध्याच्या वर वाहून गेला. असे असताना धुळे महानगरपालिका व या स्थानिक भागाचे माजी लोकप्रतिनिधी यांच्या दुर्लक्षामुळे या भागात राहणारे गोरगरीब मोलमजुरी करणारे मजूर यांना या पुलावरून प्रवास करताना जीव मुठीत धरून जा ये करावी लागत होती. गेल्या वर्षी देखील फरशी पुलाची उंची कमी असल्यामुळे हा पूल अर्धवट वाहून गेलेला होता. त्यावेळी देखील शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने या ठिकाणी नव्याने पूल मंजूर करण्याची मागणी केलेली होती, पण प्रशासनाने फक्त पुलाची डागडुजी करून पूल वाहतुकीसाठी खुला ठेवलेला होता. फाशी पुलाकडून जमनागिरी रोड मार्गे साक्री रोडकडे जाण्यासाठी हा शॉर्टकट मार्ग असल्याने दिवाळीच्या सणाच्या वेळी धुळ्यात नातेवाईकांकडे दिवाळी सणासाठी आलेले नाशिक येथील दीपक पाटील यांना साक्री रोडला जाण्यासाठी रात्रीच्या वेळी गुगल मॅपवर हा रस्ता दाखवण्यात आला, पण रस्ता माहीत नसल्याने हा गाडीचा स्पीड असल्याने फरशी पुलावर वाहून गेलेल्या ठिकाणी त्यांची कार अर्धवट अडकली. अशावेळी त्यांनी या भागातील त्यांच्या ओळखीचे शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांना संपर्क साधून मदतीसाठी विनंती केलेली होती. दरम्यान धुळे महानगरपालिका आयुक्त यांना तातडीने या फरशी पुलाची दुरुस्ती नव्याने करण्याऐवजी या ठिकाणी नवीन पुलाची निर्मिती करावी अशी मागणी आज शिवसेना उबाठा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केली असून त्या संदर्भात आज या ठिकाणी त्यांनी आंदोलन देखील केले.
परवा रात्री साधारणतः साडे अकराच्या सुमारासमध्ये नाशिकहून एक गृहस्थ गुगल मॅपला त्यांनी साक्री रोड टाकला असता जमनागिरी रोड फाशीपुलाने ते सरळ आले. गुगल मॅपने हा रस्ता त्यांना साक्री रोडला जाण्यासाठी दाखवला, पण या ठिकाणी हा पूल गेल्या तीन महिन्यापासून वाहून गेलेला आहे. सरकारी क्वार्टर्स ते शनीनगर यांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे जो साक्री रोडकडे जातो. गेल्या तीन महिन्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या पुलाच्या दुरुस्ती संदर्भामध्ये आणि हा पूल नव्याने निर्माण करण्यात यावा यासाठी महानगरपालिकेशी पत्रव्यवहार केलेला होता. वारंवार या संदर्भामध्ये शहर अभियंता असतील, आयुक्त असतील यांच्याशी आम्ही चर्चा देखील केलेली होती. बाजूला शनीनगर असेल, यशवंतनगर असेल किंवा मोतीनगर असेल, या ठिकाणी गोरगरीब लोकांची वस्ती आहे. या ठिकाणचे गोरगरीब लोक बाजूला आमच्या जमनागिरी बिलाटीमधले गोरगरीब लोक त्यांचा हा वापरण्याचा हमरस्ता आहे. या ठिकाणूनच कामगार वर्ग ठिकठिकाणी कामाला जात असतो. गोरगरिबांची वस्ती असल्यामुळे महानगरपालिका प्रशासनाला त्यांच्या या मूलभूत समस्येकडे लक्ष द्यायला या ठिकाणी वेळ नाहीये. चार महिने झाले पूल वाहून गेलेला आहे. नागरिक या ठिकाणी या पुलामुळे धास्तावलेले आहे. रात्री या ठिकाणी अंधार राहतो, अंधारामध्ये अनेक गाड्या या ठिकाणी या पुलाच्या आतमध्ये गेलेल्या आहेत. परवाचा जो किस्सा झाला त्यावेळेला रात्री मी स्वतः याच भागामध्ये राहत असल्यामुळे आलो आणि ती गाडी आम्ही त्या ठिकाणी चार पाच लोकांना बोलून बाजूला केली. त्या दिवशी जर त्याचा त्या प्रवाशाने या ठिकाणी स्पीड कंट्रोल केला नसता तर त्याची या ठिकाणी जीवितहानी देखील झालेली असती झाली असती. अशा प्रकारे धुळे महानगरपालिकेने या ठिकाणी नागरिकांच्या जीविताशी खेळ चालवलेला आहे. अत्यंत घाणेरडा असा प्रकार आहे. गोरगरिबांची वस्ती असताना महानगरपालिकेचं हे दुर्लक्ष यापुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खपवून घेणार नाही. आजच परत एकदा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक स्मरणपत्र या पुलाच्या संदर्भामध्ये देतो आहोत की या पुलाचं काम लवकरात लवकर त्या ठिकाणी मंजूर करून याची वर्क ऑर्डर त्या ठिकाणी काढण्यात यावी अशी मागणी आम्ही आयुक्तांना करणार आहोत. जर आठ दिवसामध्ये या पुलाचं काम सुरू झालं नाही, वर्क ऑर्डर निघाली नाही, तर या भागातील सर्व गोरगरीब नागरिकांना घेऊन आम्ही महानगरपालिकेच्या गेटवरती आणि आयुक्तांच्या कार्यालयावरती आम्ही या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत.